रामकृष्ण हरी. मी वैष्णवी नाईक पाटील, आरंभ फाउंडेशन व आमच्यासोबत असणारी सहयोगी संस्था राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक विचार मंच पुणे यांच्या माध्यमातून आळंदी सिद्धबेट येथे गेली पावणे तीन वर्ष वृक्षारोपण व संवर्धनाचं कार्य चालू आहे. त्यात आज दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्तिकवारीच्या या पर्वामध्ये, कार्तिकवारी ही सगळ्यांच्या हृदयातील आणि माऊलीच्या जवळ करणारी वारी. या वारीसाठी वारकरी आळंदीत येत असतात आणि सिद्धबेटात हे निवासाचं स्थान आहे. त्या निवासाच्या था स्थानामध्ये वारकरी दरवर्षी निवास करतात, विसावा घेतात. विसावा असं म्हटलं जातं. तर या विसाव्याच्या ठिकाणी सिद्धबेटात आज आम्ही कार्तिक वारीच्या वारकऱ्यांसाठी आमची सेवा देत आहोत. या पंचवटी उद्यानात पावसानंतर हे वाढलेलं तण काढण्याचं काम आता हे ऑगस्ट आणि त्यानंतर आता दुसऱ्यांदा होत आहे. आणि वारीला आलेली लोकं, असा अनुभव आहे, गेली दोन वर्ष आम्ही हे केलेल्याचं कार्याचं फलित आहे की वारकरी पूर्वी अस्वच्छ दुरावस्था असलेले सिद्धबेटातील ही स्थान आता नेहमी सातत्यानं वृक्षसंवर्धन आणि ह्या सावलीमध्ये वारकरी आता उन्हाळ्यात निवास करतात. तसेच संध्याकाळी जरी जागा कुठे नाही मिळाली तरी सिद्धबेटात हिते हे आम्ही या पंचवटी उद्यानात जी झाडं लावलेत आणि इतकं स्वच्छ परिसर सुरक्षित आम्ही करतो, त्यामुळे इथे अंथरूण टाकूनही झोपतात, कपडे वाळत टाकतात. आणि खरंच वारकऱ्यांनीही चाळीस चाळीस वर्ष ज्यांनी वारी केली आहे त्यांनी आम्हाला अनुभव सांगितलेले आहेत की आत्ता बदललेलं हे रूप सिद्धबेटाचं आणि माऊलीने आमच्याकडून करून घेतलेलं कार्याचं हे फलित आहे. जेव्हा हे उद्गार येतात की हा बदल सर्वांना दिसत आहे, म्हणूनच कार्तिक वारीची ही सेवा आम्ही सगळेजण देत आहोत. त्यामध्ये मंजुषाताई केळकर, किरणदादा वैद्य, उल्हासदादा पठाडे आणि सुरेशदादा देसाई, विनायक पाटील सर, वेदांत मुळे, चंदूदादा, सचिनदादा बकाले, अनिरुद्ध, मी, आम्ही सगळे आज सकाळपासून हे काम करत आहोत. तण इतकं माजतं, हे ढीग पहा, एवढ्या एरियामधलं इतका ढीग निघालेला आहे आणि खूप कष्टाचं श्रमाचं काम आहे. आणि सगळीजण म्हणून सातत्यानं माऊलीच्या शेतातले आम्ही सेवा करतोय, याचा आनंद आहे. आणि नक्कीच वृक्ष संपदेबरोबरच वृक्षासंवर, निसर्ग संवर्धन आणि इंद्रायणी काठीचा काठ धरून ठेवण्यासाठी आणि ही तपोभूमी पुन्हा निसर्गरम्य करण्यासाठी ही केलेली साधना म्हणा किंवा ही केलेली सेवा आणि त्यानंतर वारकरी पकवाज वादनासाठी येणारे विद्यार्थी यांच्यासाठी उपयोगी होत असलेली ही भूमी आणि आमच्या ह्या सेवेचं हा उद्देश फलित होत आहे आणि माऊली हे करून घेत आहेत, म्हणून माऊलींच्या चरणी सेवा समर्पित करत आम्ही हा अनुभव घेत आहोत. एकशे आठ प्रजातीची साडेतीनशेहून अधिक वृक्षारोपण इथं केलेलं आहे आणि खूप काटेसावर पहा, इतके छान वृक्ष लावलेले आहेत आणि इतकं मेहनतीचं काम आहे हे.
होय. तिथे लावतोय.